आणि आपल्या घरच्या ताईला आणि त्यांना सांगून ठेवा, आम्ही मुंबईला गेल्यावर आम्हाला मागचं दिसणार नाही. इकडं गल्लीत आम्ही तिकडे गेल्यावर कोण हिंडत होतं फक्त माघारी आल्यावर सांग. कोणता जिल्हा परिषद मेंबर कोणी इकडे हिंडत होता, पाडा पाडाच. जे आपलं नाही ते आपलं नाही. कोणता जिल्हा परिषद मेंबर कोणी इकडे हिंडत होता, पाडा पाडाच. जे आपलं नाही ते आपलं नाही. कोणता जिल्हा परिषद मेंबर कोणी इकडे हिंडत होता, पाडा पाडाच. जे आपलं नाही ते आपलं नाही. स्पष्ट. आणि एक दुसरी एक भूमिका याच्यासोबत, मराठ्यांच्या पोरांनी नवीन मोहीम सुरू केली. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 1000 तरी नंबर आहे, त्यात 500 तरी मराठीचे आहेत का नाही? घरात बसल्या बसल्या काही काम आहे का? प्रत्येकाला फोन करायचा. गरीब फोन असू किंवा श्रीमंत असू, नंबर कोणाचा असू असं म्हणायचं नाही, ह्यो गरीब याला फोन कसं काय आणि ह्यो श्रीमंत आहे का. तुमचं काम फक्त तुम्ही करा. मुंबईला 29 ऑगस्टला चला. एका एका जर 500 500 फोन लावले तर एका एका माणसाला 100 100 फोन येते. ते तोंडात हाणून घेईन, ते म्हणून मला फोन नको लावू, येतो मुंबईला. सोपी मोहीम, पैसे लागत आहे का? काही टेन्शन? फोन लावला मग काय लावले? खोटं बोला का? सांगितलेले काम सुरू करा, वेळ कमी आहे.
मनोज जरांगे पाटलांनी 27 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईच्या दिशेनं जाण्याची घोषणा केलेली आहे आणि त्या संदर्भात आता मनोज जरांगे पाटलांचे जिल्ह्याभरामध्ये गावाचे दौरे सुद्धा आहेत, गाव भेटी दौरे सुद्धा आहेत. याच निमित्त मनोज जरांगे पाटील हे धाराशिवमध्ये आले होते आणि धाराशिवमधून मनोज जरांगे पाटलांनी एक आव्हान केलंय आणि त्या आव्हानामध्ये मनोज जरांगे पाटील काय म्हणतात की मुंबईला सरसगट सगळ्यांनी यायचं आणि जे कोणी मुंबईला येणार नाही, इकडंच गावामध्ये फिरेल, त्याच्यावर लक्ष ठेवायचं, मग आपण त्याला बघू तो जिल्हा परिषदला ग्रामपंचायतला कसा निवडून येतो, त्याला त्या ठिकाणी पाडायचंच. जे मुंबईला येणार नाही किंवा मुंबई मोर्चाला समर्थन देणार नाही त्याला आपल्याला पाडायचंय, अशी पाडापाडीची भूमिका मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा घेतलेली आहे. पुन्हा एकदा म्हणजे या अगोदर सुद्धा 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी त्याच पद्धतीची भूमिका घेतली होती. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये जर जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं सांगितलं होतं त्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये दिसलं नाही, पण मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर, जरांगे पाटलांची पॉवर दिसली होती. मग आता विधानसभा निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणुका झाल्या, आता मिनी विधानसभा निवडणुका आहेत, म्हणजे ग्रामपंचायत आहेत, जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहेत. मग या निवडणुकामध्ये मनोज जरांगे पाटलांची जादू चालेल का? आणि ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी सांगितलंय जे मुंबईच्या दिशेने येणार नाहीत त्यांना पाडायचंय, खरंच त्या पद्धतीनं होईल का, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं.
पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता मनोज जरांगे पाटलांनी जे मुंबईच्या मोर्चाला येणार नाहीत किंवा समर्थन देणार नाहीत असे जे काही पदाधिकारी आहेत, नेते आहेत, ज्यांना जिल्हा परिषदाला, ग्रामपंचायतीला आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभा राहायचे जे भावी नेते आहेत, त्यांनी जर मुंबई मोर्चाला समर्थन केलं नाही, ते मुंबईच्या दिशेने आले नाही आणि इकडंच गावागावामध्ये फिरले तर अशा लोकांवर लक्ष ठेवायचं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना खपाखप पाडायचं असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. पण मात्र जरांगे पाटलांची जादू या निवडणुकामध्ये चालन का? कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांची पावर चालली होती, फॅक्टर चालला होता, पण मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये चाललेला दिसला नाही. मग आता ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकीला दिसेल का असाच प्रश्न या ठिकाणी पडतो. जर आपण लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर लोकसभा निवडणुकीमध्ये जो मतदारसंघ असतो हा मतदारसंघ पूर्ण या जिल्ह्याभराचा असतो. त्या ठिकाणी एकट्टा मतदान पडल्यामुळं खासदार त्या ठिकाणी निवडून येत असतो. आता जसं लोकसभेचं इलेक्शन झालं तसं विधानसभाचं इलेक्शन आलं. मग विधानसभेच्या निवडणुका ह्या तालुक्यापुरत्याच मर्यादित असल्यामुळं कोणी कोणी कुठल्या कुठल्या वार्डामध्ये आपल्याला मतदान केलं आहे आणि जास्तीत जास्त आपले कामं आमदाराकडे पडत असल्यामुळं जवळपास मतदान केलेले जे लोक आहेत किंवा जे मतदान करतात हे तोंड ओळख त्या नेत्यांचे असतात. म्हणून कुठं विधानसभा निवडणुकीला सगळ्या गोष्टींचा फरक पडतो की यांनी आपलं मतदान केलं का नाही हे लवकरच समजतं. पण मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये कोणता उमेदवार आहे आणि तो आपल्या ओळखीचा आहे नाही आहे आणि मतदार नेमका कोण आहे हेच खासदाराला माहीत नसतं. आता त्याच पद्धतीनं जर एखादा आमदार मतदारसंघातल्या लोकांना ओळखीत असेल, परिचयाचा असेल, त्याच पद्धतीनं जर जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीचा विचार केला तर या निवडणुका अगदी तळागाळातल्या म्हणजे गावागावातल्या असतात. या ठिकाणी उभा राहणारा जो उमेदवार आहे तो प्रत्येक मतदाराला ओळखतो आणि प्रत्येक मतदार त्या उमेदवाराला ओळखतो, तो नेमका कसा आहे काय आहे, म्हणजे दररोजचं त्यांचं उठणं बटणं सुद्धा सोबत असतं. मग या निवडणुकामध्ये जे मतदान करते आहेत ते त्या ठिकाणी माणूस पाहून मतदान करतात, पक्ष पाहून मतदान करत नाहीत, असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. मग जो व्यक्ती लोकांच्या समस्या सोडतो, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढे येतो, कार्यकर्त्यांसाठी झटतो, तोच नेता या जिल्हा परिषदा, ग्रामपंचायता आणि महानगरपालिकामध्ये निवडून येतो. कारण की नगरसेवक हा गल्ली गल्लीतले कामं पाहतो आणि ग्रामपंचायत सदस्य हा गावातल्या गल्ल्यातले कामं पाहतो आणि जिल्हा परिषद सर्कलमधले कामं पाहतो. मग या सगळ्या गोष्टींमुळं मतदारांचं आणि त्या उमेदवारांचं एक जवळचं नातं असतं, त्यामुळं ते या निवडणुकामध्ये पक्ष पाहत नाहीत, माणूस पाहतात, असं आपलं एकंदरीत काही लोकांसोबत बोलताना समजलं. परंतु आता ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं आहे, जो उमेदवार आपल्या मोर्चाला समर्थन करणार नाही किंवा मुंबईच्या दिशेनं येणार नाही त्याला खपाखप त्या ठिकाणी पाडायचं. खरंच असा एखादा जवळचा व्यक्ती असला जो मुंबई मोर्चामध्ये आला नाही किंवा त्यांना समर्थन दिलं नाही तर खरंच त्याला जवळचेच लोक पाडतील का? आणि जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने सांगितलंय त्या पद्धतीनं होईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.